तर पाकिस्तान वर्ल्ड कप हरल्यानंतर जेवढा आनंद होणार नाही त्यापेक्षा कैक पटींनी आनंद सध्या झालेला आहे. तर हे वाक्य फक्त मी एकटा म्हणत नाहीये, तर समस्त भारत सोशल मीडियावर याच शब्दांनी गजबजलेला पाहायला मिळत आहे. आणि याचं कारण म्हणजे सानिया मिर्झा हिचा शोएब मलिक सोबत झालेला घटस्फोट. तर नेमकं काय प्रकरण घडलं आणि या सगळ्या गोष्टी का घडू लागलेल्या पाहायला मिळत आहेत, सोशल मीडियात विविध रूपातले मीम्स का व्हायरल होऊ लागलेले आहेत, शोएब मलिकवर टीका टिप्पणी का होऊ लागलेली आहे आणि सानिया मिर्झालाही भारत खडे बोल का सुनवू लागला आहे, हे सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी किरण पवार, Kholaat Paay या चॅनेलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. नुकतंच शोएब मलिक याने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत आपलं तिसरं लग्न झाल्याची खुशखबर दिली आणि या खुशखबरीनंतर सर्वांमध्ये प्रश्न पडला. बऱ्याच जणांना हे माहीत नाही की शोएब मलिकचं हे तिसरं लग्न आहे. त्याच्या पहिल्या विवाहामध्ये आयशा या नावाच्या पत्नीला त्याला तब्बल 15 कोटींची पोटगी द्यावी लागली होती आणि ती देखील तिने केस कोर्टात प्रकरण हे सगळं झाल्यानंतर. पाकिस्तानचा कायदा हा बऱ्यापैकी वेगळा असल्यामुळे त्यांच्याकडे थेट घटस्फोट घेतल्यानंतर दुसरं लग्न वगैरे अशा ज्या भारतीय कायद्याच्या प्रमाणे सुरळीत गोष्टी आहेत तशा त्यांच्याकडे होत नाही. तर सध्या सानिया मिर्झावर एक प्रकारे हा खूप मोठा आघात आहे, कारण त्यांनी ऑफिशियली घटस्फोट घेतलेली कुठेही बातमी नाही किंवा कुठेही याचा काहीही गाजावाजा करण्यात आलेला पाहायला मिळत नाही. आणि यावर सोशल मीडियामधून मीम्सचा भरपूर सारा जो काही आहे कल्लोळ उडालेला पाहायला मिळतो. तर PK सिनेमामधील व्हायरल मीम सरफराज धोका देगा याच अर्थाचं मीम बनवण्यात आलं आहे, शोएब धोका देगा. तर सुरुवातीलाच आम्ही सानिया मिर्झाला वॉर्न केलं होतं, परंतु तिने आमचं ऐकलं नाही आणि तिने एका पाकिस्तानी प्लेयरशी लग्न करायचं ठरवलं, असा सूर अनेक भारतीयांनी उमटवला आहे. काही भारतीयांनी सानिया मिर्झाबद्दल हळहळ देखील व्यक्त केलेली पाहायला मिळते, कारण सानिया मिर्झा आणि शोएब मलिक यांना 5 वर्षांचा एक मुलगा देखील आहे. तर हा घटनाक्रम जिथून सुरू झाला, अर्थात 2010 हे साल होतं आणि त्या साली शोएब मलिकने सानिया मिर्झा हिच्याशी हैदराबादमध्ये लग्न पार पाडलं आणि त्या लग्न पार पाडत असताना नेमकंच सानिया मिर्झा हिचा पहिला साखरपुडा रद्द झालता आणि तिने पहिलं लग्न तिचं ठरलेलं थोडक्यात मोडलं गेलं होतं. सानिया मिर्झा हिचं पहिलं लग्न मोडलं, त्यानंतर शोएब मलिक थोडक्यात तिचा दुसरा पती झाला. नंतर सना जावेद जी काही आहे, जी आत्ता शोएब मलिकची तिसरी पत्नी झालेली आहे, तर ती पाकिस्तानी टेलिव्हिजनमध्ये काम करते आणि तिने उर्दू ड्रामामध्येही भरपूर नाटके केलेली आहेत. आणि या व्यतिरिक्त तिचं याआधी एक लग्न झालेलं आहे आणि गेल्या वर्षी 2022 सालातच तिचा घटस्फोट झालेला पाहायला मिळाला. सना जावेद हिच्यासोबत शोएब मलिकने एक फोटोशूट केलं होतं जे प्रचंड व्हायरल झालं आणि त्यानंतर त्या दोघांनी त्या फोटोशूटचे काही फोटो सोशल मीडियावरून काढून घेतले होते. या फोटोशूट नंतरच त्यांच्या प्रेम प्रकरणांच्या चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं होतं. परंतु या बाबींचं खंडन सानिया मिर्झाकडून वारंवार करण्यात आलेलं होतं.
परंतु आता सानिया मिर्झानेच इंस्टाग्रामवर एक अशी पोस्ट शेअर केली की ज्यावेळेस तुम्हाला गोष्टी त्रास देत असतील तर त्या सोडून देण्यातच अर्थ असतो. तर याचा सगळ्या एकूण गोष्टींचा खुलासा पाहायला गेलं तर थोडक्यात म्हटलं तर ही त्रिकुटांची अशा काही पद्धतीची एक गोष्ट तयार झालेली आहे, ज्या गोष्टीवर बॉलिवूडचा प्रसिद्ध दिग्दर्शक करण जोहर हा चक्क एक सिनेमा देखील बनवू शकतो. तर तुम्हाला या गोष्टींबाबत काय वाटतं? तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचे मीम्स किंवा तुमचे इतर जे काही थॉट्स असतील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये शेअर करून नक्की कळवा. आणि अशाच इतर खूप साऱ्या ट्रेंडिंग गोष्टींसाठी पाहत रहा Kholaat Paay. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.